राम मंदिराच्या पहिल्या टप्प्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. आता बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनाही केली जाणार आहे. पण हेच राम मंदिर उभारत असताना नेमकी त्याची रचना कशी करण्यात आली आहे, याचशिवाय कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेण्यात आली आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. राम मंदिराचं पहिलं डिझायनिंग हे एकोणीसशे नव्वदच्या काळात करण्यात आलेलं होतं. मात्र राम मंदिराच्या जागेवर कोणताही ठोस निर्णय आलेला नव्हता. मोदी सरकारच्या काळात या जागेचा निकाल सर्वोच्च न्यायालयात दिला आणि या मंदिराच्या कामाला सुरुवात झाली. या राम मंदिराच्या रचनेचं काम आशिष सोमपुरा यांनी केलंय. आशिष सोमपुरा यांनी या काम करण्यामागचं कारण म्हणजे याआधी त्यांच्या कुटुंबातल्या अनेक सदस्यांनी अनेक मंदिरांची उभारणी उभारणी केली आहे. सोमनाथ मंदिराची रचना देखील त्यांच्या आजोबांनी म्हणजेच पी ओ सोमपुरा यांनी केली आहे. याच कारणामुळे आशिष यांनी या मंदिराची रचना केली आहे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. त्या काळात अपेक्षेप्रमाणे राम मंदिराच्या जागेबद्दल कोणताच निर्णय आला नव्हता. मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण गेलं. बराच वेळ खटला चालला आणि त्यानंतर जलद गतीच्या न्यायालयात या सगळ्या संदर्भातला निकाल दिल्याचं देखील सोमपुरा यांनी सांगितलंय. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि त्यानंतर प्रत्यक्षात राम मंदिराच्या कामाला सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याच सगळ्यासाठी एका ट्रस्टची देखील स्थापना केली आणि नंतर या सगळ्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली. या मंदिराची सध्याची रचना जी आहे ती जुन्या मंदिराच्या रचनेचाच विस्तार करण्यात आला आहे. यात नवीन काही गोष्टी थोड्याच प्रमाणात ॲड करण्यात आल्या. सध्याच्या बांधकामात वापरले गेलेले दगड देखील एकोणीसशे नव्वदच्या काळात आहेत. हेच दगड पूर्वीच्या मंदिरात देखील वापरले जाणार होते, मात्र कुठलाही ठोस निर्णय न आल्यामुळं सध्या हे दगड पुन्हा वापरण्यात येतात. या सगळ्यासाठी आधीच विटा देखील अयोध्येत जमा करण्यात आलेल्या होत्या आणि यातूनच राम मंदिराची उभारणी जी आहे ती सध्या करण्यात येते. याच पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झालेलं आहे. या राम मंदिरासाठी सोळा प्राचीन शैलीनुसार हे काम करण्यात येत आहे. याच दगडांवर रेखीव आखीव काम करून सगळं बांधकाम जे आहे ते राम मंदिराचं पूर्ण करण्यात येते. यातल्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालेलं आहे. बावीस जानेवारी चोवीस दोन हजार चोवीस पर्यंत या सगळ्या पहिल्या टप्प्यातल्या कामाचं तळमजल्याचं काम जे आहे ते पूर्ण प्रकल्पाचं संपूर्ण काम जे आहे ते दोन हजार चोवीसच्या शेवटापर्यंत होणं अपेक्षित आहे. यानंतर कॉरिडॉरच्या देखील कामाचं प्रगतीपथावर आहे. वीस टक्के काम जे आहे ते कॉरिडॉरचं पूर्ण झालं आहे. कॉरिडॉरमध्ये एकूण सहा मंदिर आहेत. यामध्ये गणेश मंदिर, हनुमान मंदिर, दुर्गा मंदिर, शिव मंदिर, सूर्य मंदिर आणि अन्नपूर्णा माता मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. या सगळ्याबद्दलची जी राम मंदिराची माहिती आम्ही तुम्हाला दिली ही तुम्हाला नेमकी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये या संदर्भात अधिक काही माहिती तुमच्याकडे असेल तर आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.